आणि गाईज, आता तुम्ही बघू शकताय, आता खाऊ वाटप झालेला आहे, तो म्हणजे मिसल पाव. आणि मिसल पाव आपल्या पोरांकडनं आहे, हा बघा. आणि ही बघू शकता, कुठली?
बाहुबली.
बाहुबली थाली, मिसलची बाहुबली थाली तयार झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दिवस पाचवा आणि आजचा कलर आहे तो म्हणजे पांढरा. तर आज आपण जाणार आहोत देवलावर आणि सर्वात आधी गरबा बघायचा आहे. आणि आजच्या दिवशी आपला आज खाऊ वाटप पण आहे आपल्या पोरांतर्फे. तर आजचा खाऊ वाटप असणार आहे तो म्हणजे मिसल पाव असणार आहे. आणि त्यानंतर मग गरबा आणि आपल्याला खेळ जे होणार आहेत ते खेळ दाखवणार तुम्हाला. फुल एक्साइटमेंट वाढलेली आहे. काल जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की एक्साइटमेंट भरपूर आली आता पोरांमध्ये. तर आज पण आपण खेळ घेणार आहोत. तर कुठले खेळ घेणार आहोत हे आपण तिकडे गेल्यावर बघूया. जर जमलंच तर आपण आज 2-3 खेळ घेणार आहोत. आणि आजच्या असे म्हणजे जाम म्हणजे जाम आता एन्जॉयमेंट आणि धमाल येते गेममध्ये पण. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. अशा नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन गेमच्या मजा आणि नवीन नवीन गेम तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल मित्रांनो. तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनची घंटी पण वाजून ठेवा, म्हणजे जेव्हा पण माझी व्हिडिओ नवीन येईल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन पण येईल. तर चला मग मित्रांनो, आता जाऊया आपण देवलावरतीच आणि तिकडची मजा काय आहे ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओची मजा घ्या. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता इथं का अजून पण कोण जमलेला नाही, तुम्हाला दाखवतोय. बघा, आताची सुरुवात चालली आहे. हे बघा, आता अजून पोरं जमलेले आहेत. आपण आता ग्राउंडवर आलोय आणि सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे देवीचा लुक. तर चला, आजचा पाचव्या दिवसाचा लुक बघणार आहोत. आणि आजचा व्हाईट कलर आहे म्हणून बघा, व्हाईट कलरचा हार पण आहे.
जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, बच ना सका कोई आए कितने लंबे हैं मेरे हाथ कितने, देख किधर यार जान किधर है, अरे देख किधर यार जान किधर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जान मुझे खबर है। मेरी प्यारी बिंदु, मेरी भोली रे बिंदु, मेरे जीवन की नैया तुझे भरोसे छोड़ दे, ये झटपट पार लगा दे, वो झटपट पार लगा दे, वो झटपट पार लगा दे, मुझे अपना बना ले, भोले भोले अपना बना ले, मुझे अपना बना ले, अपनी मैया का जिम्मेदार बच्चा मेरे गले का हार, मैं प्रेम हिंडोले, ओ मैं प्रेम हिंडोले, मैं प्रेम हिंडोले, मेरी प्यारी बिंदु, मेरी भोली रे बिंदु, मेरी चीनी बिंदु।
कहने दो, कहते ही रहने दो, झूठ हम क्यों सबको बताएं? मैं भी हूँ मस्ती में, तू भी गाड़ी में आंखों ओ चलिए। काली आवी रे, ओ चलिए। ले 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 आयो आयो ले ले, मस्ती में मस्ती में आयो आयो ले ले, डुबा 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 डुबा, नई नई मस्ती में डुबा, कभी कभी ये मिले हस्ती में, आओ मिलके आए मस्ती में, ले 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 आयो आयो ले ले, मस्ती में मस्ती में आयो आयो ले ले.
कृपया गाड्या थोडा साईडला लावा, रस्त्यावर साईडला लावा.
आणि गाईज, आता तुम्ही बघू शकताय, आता खाऊ वाटप झालेला आहे, तो म्हणजे मिसळपाव. आणि मिसळपाव आपल्या पोरांकडून आहे. हा बघा, हे बघा, हे सगळे आपले पोर आणि इकडे मिसळपाव भरताना. आणि हा शंतनू किती? 50 पावचा टार्गेट आहे याचा आणि आदित्यचा 40. तर बघूया आपण कोण किती खातात. तर सर्वात आधी इथं तयारी चालू आहे, ती बघूया आपण. आणि इथं थाली कशी भरून नेतात ना, ते तुम्हाला दाखवतोय. आपण जेव्हा हॉटेलला जातो तेव्हा रावण थाली बघतो, पण इथं रावण थाली ना आहे, मिसल थाली तुम्हाला दाखवतोय आज. मिसलची थाली कशी भरताव ना आम्ही, ती बघाच.
एवढा सांग तर पाव संपले तर बोला.
पाव पाव संपणार नाही, अनलिमिटेड पाव आणून ठेवलेले आहेत. डायरेक्ट बेकरीच ठेवलेली आहे इकडं. आणि बघा, आपली पोरं किती मेहनत करतात प्रेमाने. विशू आणि नरे आता किती प्रेमाने भरतात ते बघा तुम्ही फक्त.
चाटेकडनं आलेली ती.
गाठे जाऊ दे विशू, विशू, हा तू नीट
रॉयल
पटकन आपली जीप सरकून जाईल. आणि बघा, आता ही थाली आलेली आहे, ती कशी सजवतील ना ती बघणार आहोत आता आपण. हा, बाहुबली थाली. चला, सुदेशने एक नाव दिलंय बाहुबली. हा सुदेश आणि हा बोलतो बाहुबली थाळी.
मी काय बोलतो, अजून एक प्लेट पाहिजे होती.
अजून एक सांग ना.
मस्तपैकी आता रावण थाली नाही, सॉरी, बाहुबली थाली. ए, सुन्या दाखव. ए, इकडे दाखव जरा थांब. थोडा लांब जा. आणि ही बघू शकता कुठली बाहुबली थाली, मिसलची बाहुबली थाली तयार झालेली आहे आपली. आणि इकडे बघा, पूर्ण पब्लिक बसलेली आहे. तर चला, आपण आता जाऊया पब्लिक कडे. इकडे आता ही सगळी पब्लिक मिसल पाव खायसाठी थांबलेली आहे. तरी बघा, खाऊनच जायचं सगळे.
आणि अशा तऱ्हेने फोटोशूट झालेला आहे.
सुरुवातीला आपण लहान पोरापासून सुरुवात करणार आहोत. तरी बघा, इकडे सगळे लहान पोरं बसले आणि हा बघा सिद्धेश सर्वांना सर्व करतोय.
आणि आमचे आजचे अध्यक्ष आहेत मिसळपावचे योगेश कोहली यांनी सहकार्य केलेलं खूप म्हणजे मिसळपावसाठी.
अरे बघा, इकडे सगळी मंडळी आपली बसलेली आहे. यस.
चित्रा यांनी बनवले, चित्रा यांनी.
आणि इकडे फोटोशूट चालू आहे.
आणि अशा तऱ्हे बैठकीत आता जॉईन होणार आहेत लवकरात लवकर, म्हणजे रोहित पाटील यांच्या आगमन झाले, माझ्यासोबत बैठकीला येणार आहेत.
आणि चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया. आज काय खेळ होत नाही, कारण की भरपूर उशीर झालेला आपल्याला, 12 वाजले खाता खाता. पण काय खेळ आज होणार नाही आहेत, म्हणून आपण हे काल आता उद्या घेऊ. तर चला मग मित्रांनो, आपण आता उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटूया.